चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलो आहे अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आणि जर आज आपण बघितलं तर भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्यापर्यंत फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवा. जर असं आपण केलं तर आपल्या सर्वांना लेटेस्ट व अपडेटेड व्हिडिओ सातत्यानं मिळत तर राहतील, पण याचबरोबर आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एक्स्ट्राचं प्रोत्साहन या ठिकाणी मिळत राहील. याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी कशी आहे, याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, आणि याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे आणि याचबरोबर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आयात व निर्यात याचं नक्की समीकरण कसं आहे. जर या सर्व प्रश्नांची आपण एक एक करून या ठिकाणी अचूक उत्तरे घेतली तर आपल्या मनात जो प्रश्न निर्माण झाला आहे की अखेर कधी येणार कांदा बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी, या महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी आपणास मिळून जाईल अचूक उत्तर. तर चला जाणून घेऊयात आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या या प्रश्नाचं अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून सध्या सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आपणास दिसत आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावावर दबाव कशामुळे आहे, तर आणखीन सुद्धा बांगलादेशला कांदा निर्यात ही सुरू झाली नाही. दुसरीकडे मोदी सरकारने मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी सुरू केली नाही आणि याचबरोबर जो सध्या पुरवठा आहे तो संतुलित आहे. या सर्व कारकांमुळे सध्याच्या कंडिशनला आपल्याला या ठिकाणी देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावात दिसायला लागला. आता हे जे चित्र आहे ते कधीपर्यंत निवळणार आणि अखेर कधीपासून येणार कांदा बाजारभावात रेकॉर्ड तोड, ते जिथे लक्षात घ्या. या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात बांगलादेशला कांदा निर्यात हा शंभर टक्के होणार. दुसरीकडे महत्त्वाची बाब जर बघितली तर मोदी सरकारची कांदा खरेदी बिहार निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून ऑगस्ट महिन्यात शंभर टक्के वाढणार. आणि देशामध्ये कांद्याचा जो एकंदर शिल्लक साठा, मी चांगल्या गुणवत्तेचा कांद्याचा या ठिकाणी विचार करतोय, तर हा शिल्लक साठा एवढा जास्त नाही की ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव फार काळ दबावात राहील. यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये कांद्याचा बाजारभाव सध्याच्या बाजारभावापेक्षा दुप्पट लेवलपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या मध्यावरती कांदा बाजारभाव हे तीन हजार क्रॉस जाताना दिसले तर आश्चर्य वाटेल नको, असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या मध्यापासून कांदा बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी येऊ शकते, हे सध्याचे लेटेस्ट अपडेट. अशा परिस्थितीमध्ये सध्या कांदा विक्री करू नका. आपण जर थांबला तर आपल्या सर्वांचा भविष्य शंभर टक्के होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा दर हे कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला तेव्हा लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.